नमस्कार, मी उर्मिला, उर्मिला कवडे डिझाईनमध्ये तुमचं सर्वांचं मनापासून स्वागत आहे. तर बघा, मी ब्लाऊज पूर्ण तयार करून घेतलेला आहे, पाठीमागचा भाग तयार करून घेतलेला आहे. तर बघा, हे खूप सिल्की साडी आहे. तर मी याला ती लेस लावून घेणार आहे, त्याच्यामुळे मी पहिले ज्याला मार्किंग करून घेतली ती खडूनी आणि याच्यावरती अशी टीप मारून घेतलेली आहे, म्हणजे हे सवांसारखी अशी लेस लागले गेले जाईन याच्यावरती. तर सिल्की साडी आहे. तर बघा, मी याच्यावरती हा छोटासा पॅच लावणार आहे, कारण साडीमध्ये लाल कलरचं फुलं आहे, त्याच्यामुळे इथं लाल लाल पॅच टाकून घेणार आहे. तर बघा, आता आपण पहिले अशी लेस लावून घेऊया आणि जे हे फुल बनवून घेणार आहे तर याला अशी आपण इथं उलटं करून अशी इथं टीप मारून घेणार आहे आणि सरळ करून घेणार आहे. तर बघा, टीप मारून घेतलेली आहे. तर आता आपण हे सरळ करून घेऊया. तर बघा, ही मध्यभागी आपल्याला अशी टीप घ्यायची आहे, म्हणजे हे दिसणार नाही आणि इथून मधून आपल्याला सुईने असे टाके घेऊन असं याचं फुल तयार करून घ्यायचं आहे. तर बघा, याचा असा मध्य घेतलेला आहे आणि सुई धाग्याने आपल्याला अशा मध्यातून अशी शिवल्यासारखं अशी इथून अशी खालीवर सुई घेऊन अशी काढून घ्यायची इकडच्या साईडने आहे बघा अशी. आणि याला आता आपण पॅक करून घेऊया. तर बघा, या पद्धतीने आपलं फुल तयार झालेलं आहे. तर बघा, पॅक करून घेतल्याच्या नंतर आपल्याला शोचं बटन याच्यावरती पॅक करून घ्यायचं आहे लगेच. तर बघा, या पद्धतीने आपण याच्यावरती याला पॅक करून घेऊया. तर बघा, शोचं बटन लावून घेतलेलं आहे. तर आता आपल्याला हे मध्यभागी असं इथं लावून घ्यायचं आहे आणि असं इथून पॅक करून घ्यायचं आहे. तर बघा, दोन्ही कोण असं पॅक करून घेतलेलं आहे. तर उरलेलं आता आपण हे कट करून घेऊया. बघा, दोन्ही साईडने कट करून घेतलेलं आहे. तर आपल्याला दमाने कट करून घ्यायचं आहे, कारण खालचं पण ब्लाऊज पीस आला नाही पाहिजे त्याच्यामध्ये. तर आता आपण पहिले इथं गोल लेस लावून घेऊया अशी या पद्धतीने दोन दोन टिपा मारून घ्यायची आपल्याला, कारण ही मोठी लेस आहे. तर आधी ही पॅक करून घेऊया.
तर बघा, इकडच्या साईडने लेस लावून घेतलेली आहे आणि डबल डबल टिपा देऊन घेतलेला आहे याच्यावरती पण इथं पण. तर आता आपल्याला इकडून लावून घ्यायची आहे. अशी या पद्धतीने इकडं लावीत लावीत आपल्याला इकडं जायचं आहे. ही वरून लावीत जात असते आणि खालून लावीत जात असते, म्हणजे सोपं जातं लावायला. तर आता इथली लेस लावून घेऊया. तर बघा, मी इकडच्या साईडची पण लेस लावून घेतलेली आहे आणि इथं नॉट करून घेतलेली आहे आणि त्याच्यासोबत लटकन पण बनवून घेतलेलं आहे. तर बघा, एकदम सुंदर अशी आपली लेस ब्लाऊज डिझाईन तयार झालेली आहे. तर तुम्हाला कशी वाटली नक्की सांगा आणि लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.